नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आज अकोले तालुक्यातील सुगाव येथे, जे आमचे मित्र आहे पवन साहेब देशमुख यांनी आपल्या शेतामध्ये 2200 रोपांची 6x2 अशी सदाबहार पेरूची लागवड केली आहे. आपण आज पवन सरांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये झाडं किती लागवड केली, फम पिशवी किती लागली, माल किती विकला. या माध्यमातून आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, मी पवन देशमुख, तालुका अकोले, डिस्ट्रिक्ट अहिल्यानगर. हा माझा प्लॉट आहे 30 गुंठ्याचा. यात आहे टोटल 2600 झाडं. हा 7वा महिना चालू आहे लागवड केल्यापासून. आतापर्यंत मी पहिली फोम पिशवी बसवली ती होती 24 ते 25 हजार. ती आता हार्वेस्टिंगला आलेली आहे, हार्वेस्टिंग चालू आहे सध्या. आणि नवीन जो माल आलाय त्याच्यात साधारण 60 ते 70 हजार फोम बसतील असा एक अंदाज आहे. आणि हे सर्व मार्गदर्शन आहेत आमचे मित्र मिस्टर यादव सर आणि हे आमचे लकी सर, हे चांदवडून येतात. या सर्वांचं मार्गदर्शन आहे. दर महिन्याला यांची व्हिजिट असते.
सर, आता आपली फमपिशवी तुम्ही याच्यातून आतापर्यंत 7व्या महिन्यात किती कॅरेट माल विकला?
जस्ट सर आता एक 14 तारखेपासून हार्वेस्टिंग चालू केलंय. 14 पासून एक साधारण 10 ते 15 कॅरेट नेली.
अरे वा,
तसं काढायला गेलं तर भरपूर माल निघेल अजून.
बरोबर. म्हणजे आता जो सरांच्या हातात आपण पेरू बघताय हा सगळा माल हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हो.
तर हार्वेस्टिंगला आलेल्यापैकी 10 ते 15 कॅरेट त्यांनी विकले, 25,000 पर्यंत फमपिशवी लागल्या गेली. आणि आता नवीन जो माल दिसतोय आपल्याला कळ्या आणि हा फमपिशवीमध्ये जाण्यासाठी हा जवळपास 60 ते 70 हजार फमपिशवी त्यांना लगेच लागणार आहे. तर बघा, आपण जे शेतकऱ्याला सांगतोय चौथ्या महिन्यामध्ये कळ्या, 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये त्यांचं 100% आपण माल मार्केटला विक्री करून देतो. या माध्यमातून आपण शेतकऱ्याशी जोडल्यानंतर लाखो रुपये उत्पन्न, टनेजनी उत्पन्न, टनेजनी माल काढतोय आणि लाखो रुपयाचं उत्पन्न आज 20-20 30-30 गुंठ्यातून शेतकरी घेतोय. सर, तुम्ही ही शेती केली, बघा एकदम काळवट रान आहे. ह्या काळवट रानामध्ये त्यांनी इतकं सुंदर नियोजन केलं की ज्या ज्या गोष्टी आपण सांगितल्या जात्या, खत नियोजन असेल, ड्रीपद्वारे काय द्यायचं, स्प्रेने काय करायचं, छाटणी कधी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर करतात पवन सर. मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो. ते एक आदर्श म्हणून शेतकरी आपल्याला, तरुण शेतकरी लाभले का जे जेणेकरून हा इतर शेतकऱ्यांसाठी त्यांनी आदर्श तयार केला आहे. 7व्या महिन्यामध्ये पेरू विकणं तोही टनेजनी, it's not a joke. हे 100% पवन सरांचं कौतुक करू शकतो मी. त्यांना मार्गदर्शन जे करताय ते आपले बाळासाहेब यादव सर आपल्या सोबत आहे. सर, आपण इतकं सुंदर मार्गदर्शन आणि इतकं अकोले तालुक्यामध्ये सुंदर काम करताय का जे शेतकरी आधीच कर्जाने पिचला आहे त्याला त्या कर्जाच्या डोंगरातून वरती काढताय. तर हा प्लॉट बघून तुम्हाला नक्कीच आनंद वाटत असेल सर का तुम्ही एक चांगलं कार्य करताय.
नक्कीच सर. नमस्कार, मी बाळासाहेब यादव. मी गेल्या 23 महिन्यापूर्वी माझ्या शेतामध्ये 20 गुंठ्यामध्ये सदाबहार पेरूची लागवड केलेली होती आणि 7 महिन्यामध्ये माझा पेरू मार्केटला गेलेला होता. या मार्केटला पेरू पाहूनच माझ्याकडे पवन देशमुख सर माझा प्लॉट पाहण्यासाठी आले आणि माझा प्लॉट पाहिल्यानंतर त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये सदाबहार पेरूची लागवड करण्याचं ठरवलं. त्यांच्याकडे 30 गुंठे साधारणपणे क्षेत्र होतं. या 30 गुंठ्यामध्ये त्यांनी 7 महिन्यापूर्वी सदाबहार पेरूची 2600 रोपांची लागवड केली आणि त्यांच्याही प्लॉटला आता 7 महिने पूर्ण झालेले आहे. त्यांच्या हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. या 7 महिन्यामध्ये त्यांनी जी सदाबहार पेरूची लागवड केली, आतापर्यंत त्यांच्या पेरू बागेमध्ये 25,000 फोम त्यांच्या पेरू बागेत बसलेला आहे आणि येत्या 15 दिवसामध्ये साधारणपणे 60 ते 70 हजार फोम त्यांच्या या पेरू बागेमध्ये बसणार आहे. साधारणपणे आतापर्यंत पहिल्याच लॉटमध्ये 2600 झाडांना 1 लाख फोम त्यांचा या 15 दिवसामध्ये बसणार आहे. माझ्या पेरूच्या शेतीला त्यांनी व्हिजिट देण्यापूर्वी ते नाशिक येथे एका कंपनीमध्ये जॉब करत होते. तिची कंपनी घरी शेती करायला कुणी नाही म्हणून कुणी आपण शेती करायला पाहिजे ह्या उद्देशाने त्यांनी तो जॉब सोडला होता आणि पहिल्यांदाच त्यांच्या पहिल्या 2 महिन्यातच माझी त्यांची भेट झाली आणि त्यांना आपण सदाबहार पेरूच्या शेतीबद्दल मार्गदर्शन केलं होतं. माझा प्लॉट नंतर पाहून त्यांनी पेरू शेतीचं हे लागवड करण्याचा निर्णय घेतला आणि आज त्यांच्या प्लॉटला साधारणपणे 7 महिने झालेले आहेत. 7 महिने प्लॉटला होऊन आज त्यांची ही हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. शेतकऱ्याची समृद्धी जर शेतकऱ्याच्या घरामध्ये येणार असेल तर ती फक्त सदाबहार पेरू, जपानी झेन नावाचा आंबा यासारख्या फळपिकांमधूनच शेतकऱ्याच्या घरामध्ये समृद्धी खऱ्या अर्थानं येऊ शकते. यानंतर त्यांनी या सदाबहार पेरूच्या प्लॉट नंतर 1 एकरमध्ये त्यांनी जपानी झेन नावाच्या बारमाही आंब्याची लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तोही जो झेन आंबा आहे तोही शेतकऱ्याला 12ही महिने वर्षातून कमीत कमी 3 ते 4 वेळा बहार येणारा हा जपानी झेन नावाचा आंबा आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये लागवड करण्याचा निर्णय घेतला आणि या सगळ्या गोष्टींबद्दल खऱ्या अर्थानं त्यांचं साई माऊली शाश्वत सेंद्रिय ग्रुपच्या माध्यमातून आज त्यांचं अभिनंदन मी करू इच्छितो.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. बघा, एक शेतकरी मुलगा एक 15, 20, 25 हजारासाठी कुठंतरी नोकरीला जातोय आणि आपलं घरची ही काळी आई आपल्याला जी लाखो रुपये उत्पन्न देणार आहे. बघा, सरांनी निर्णय घेतला, आपली सर्व्हिस सोडून आज ते आपल्या शेतामध्ये राबताय आणि डोळ्यासमोर आज उत्पन्न दिसतंय का 1 लाख फमपिशवी, it's not a joke. 1 lakh फमपिशवी म्हणजे 1 किलोमध्ये आपण 4 पेरू जरी पकडले तरी आज त्यांचा 20 ते 25 टन, 25 टन प्लस माल तिथं उपलब्ध आहे. तो मार्केटच्या रेटनी काही गेला तरी ते 8 ते 10, 15 लाखापर्यंत शाश्वत उत्पन्न घेत आहे, जे की ते नोकरीतून कधीच घेऊ शकत नव्हते. असा हा वरदान ठरलेला सदाबहार पेरू आणि त्याचं झालेलं त्यांनी केलेलं नियोजन, त्यांचं 100% कौतुक. त्याचप्रमाणे जो आपला जापानी झेन आंबा आहे का जो दिसायला केशर आंब्यासारखा, खायला हापूस आंब्याची टेस्ट. बघा, अतिगंधाट लागवड करून आपण फक्त 12 बाय 3 10 बाय 3, 9 बाय 3 अशी लागवड आंब्याची करतो. तो ऑड सीझनला येत असल्यामुळे शेतकऱ्यासाठी तोही वरदान आहे की ज्याच्यातून तो लाखो रुपये उत्पन्न घेऊ शकतो. आपल्यालाच अशी खात्रीशीर रोपं पाहिजे असेल तर तुम्ही यादव सरांना संपर्क करू शकता या मलाही संपर्क करू शकता. आपल्या स्क्रीनवरती दोघांचेही नंबर शेअर केले जातील. सदन शेती करूया आणि आपला जो भार आहे, जो आपण मी बऱ्याचशा कीर्तनकार बाबांच्या तोंडून ऐकलेला आहे की येत्या काळामध्ये 100% शेतीला दिवस येणार आणि ते दिवस यायला लागलेले आहे. आणि नवीन जे यंग शेतकरी आहे त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहे आणि ते पूर्ववत परत शेतीतून उत्पन्न घ्यायला सुरुवात केली आहे. मी पुन्हा एकदा यादव सर आणि पवन सर यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. ताव मिशीवर डोळ्यात आग, एकटा भिडतोय कोण नाही माग. नाही पळायचं थांबून बघा, मग कळालं माझी रग. ताव.